नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आज सगळ्यांना तुम्हाला माझ्याकडनं इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, खूप खूप शुभेच्छा.
तर आज आहे शुक्रवार आणि आज आपल्याला काहीतरी बनवायचं आहे, पण ते आम्ही मगाचपासून डिस्कस करत होतो आजी आणि मी आणि सोनाली, काय बनवायचं आहे. तर आज बनवणार आहे आपण दांडी सुकट, ते पण आपल्या आजीच्या हातचं.
दांडी सुकट आजची.
काय बोलतोय?
आम्ही दांडी सुकट, बांगडा बिंगडा सगळा खातात.
हा, आणि आवडतो पण आम्हाला खायला.
हा, आवडतो आवडतो, गावाला लय आवडता. गावाला शेतावर न्यायचा, भाजून न्यायचा, चटणी लावून न्यायचा.
हा,
तुम्हाला तर माहितीच असतात.
घावणे, पोळ्या, चटणी बांधावर खायची वेगळीच मजा असते.
घावणे घावणे, पोळ्यो, बांधावर भाकरी नाचण्याची, वऱ्याची भाकरी अगोदर पूर्वी असायची, आता नाही.
होय. हा, पिठला, झुणका, पिठला एकच म्हणा, कुळथाचा पिठला.
आता तांदळाच्या भाकऱ्या, पिठला, झुणका, कुळीदाचा. म्हणजे त्या कशाला करता, काम आवरून जाऊन दे, वाटा बिटा वाटूक नको.
होय,
मिरच्या कांदो टाकलो, फोडणी घातलं, पीठ घातलं का जेवण झाला.
झटपट.
झटपण.
काय बोलते,
हो, झटपण झाला.
काय चाललंय बाकी तुझं?
बाकी काय नाही, आता गावाला होते, आता ठाण्याला आले नातू आपले.
माहिती आहे सगळ्यांना आजी तू कधी आली असते, सगळ्यांना माहिती आहे.
कसं काय माहिती पडणार.
<laughs> मागे ना आपण 2 दिवसापूर्वी व्हिडिओ केलेली.
हा हा
हा, तर तुला विचारत होते सगळे आजी कशी आहे. मी बोललो आजी बरी आहे, आजी मस्त रमली आहे परी बरोबर, परीच्या पाठी असते.
हा हा हो हो, नात आहे ती माझी.
तुला काय म्हणते परी?
परी काय म्हणता, आजी, पणजी, आजी आजी लय का बघता, आजी आजी.
आजी म्हणते, दादी म्हणते ना काहीतरी.
केव्हा तरी दादी, हा केव्हा तरी दादी, आजीच बोलतात.
बरं, तू दांडी सुकट घेतल्यास?
हो, आज घेतली आहे ना,
दांडी सुकट आपण आणलेली ती,
ती अजून मी बघितली नाही.
मग तेच तुला विचारतोय.
हो,
आणि आता बनवूयात ना, दाखवे सगळ्यांना बनवून कांद्यावरती दांडी सुकट,
कांद्यावरती दांडी सुकट भाकरी बरोबर खायची. हा,
मजा असते ना खायला.
आणि त्याच्यात आंब्याची चटणी वाटून घ्यायची खायला.
आणि होय,
सुकी केली तर, शिजवली तर चटणी नको.
आंबे झाले नाही ना अजून.
<laughs> आंबे किती वर्षात आहे मुंबईमध्ये आंबे.
आणि सोनाली या साईडला करते काहीतरी काम, परी गेली बाहेर. आणि आता आपण जाऊया दांडी सुकट बनवायला पटापट. चला चला,
हा, पटापट काम बघा आणि उत्तर द्या मला.
चलो चलो बनाते नहीं तो बहुत टाइम हो जाएगा.
चला चला. त्याला दाढी सुकट म्हणतात. ही ताजी सुकटं असतात ती ही लोक धंदा करणारे लोक बाहेर घेतात, जरासा मिठाचा पाणी मारतात आणि सुकवतात.
हा, काय? हा, ओके.
आणि सुकवल्यावर हे याचा पैसा जास्त येतात, ह्याचा पैसा, आणि वल्याचा पैसा नाही जास्त येत.
कसला? हा, ही मोठी आहे ना आजी दांडी?
नाही, छोटावाली आहे, मोठावाली आहे.
हे बघ ना, ही पण मोठी वाटते.
तर लास्ट टाइम आम्ही जेव्हा गावी गेलेलो आम्ही सगळे, तेव्हा तेव्हा ती आणलेली आम्ही दांडी सुकट, कणकवलीतनं घेतलेली विकत आणि भारीच आहे. अरे जरा जास्त घे.
बस झाली.
हा, सगळे खातील ना पटापट, तुझ्या आजची बनवली म्हणजे.
पण एवढी खूप झाली.
हा, पण आपण खाणारी भरपूर आहेत.
माणसं किती आहो आपण? ते नको, कशाला खराब करू.
बस झाली ना?
बस झाली, बस झाली.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
त्याच्यात कांदा येणार, लिंबू येणार, लसूण येणार, तेल टाकणार, कोकम टाकणार.
हा, आणि आंबट पाहिजेत ना तुला?
आंबट पाहिजे.
झाली इकडनं सुरुवात तुझी आंबटची.
तुम्ही ना कशाला असाल?
नाही नाही, असं नाही खाणार.
मग मी तुमच्या काढून ठेवणार, माझ्या तर आंबट टाकणार, असा पण आहे.
नाही, मला पण पाहिजे ना आंबट.
हा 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 आपण मालवणी लोक आंबट पाहिजे.
बरोबर,
असं काम पचत नाही आम्हाला.
चालेल. चल आता बनवूया.
चला तर आता बनवूया.
अभी हम आते हैं फिर से.
अभी हम आता है, किधर जाता है तुमने?
मैं किधर नहीं जा रहा है, अभी मैं दांडी सुकट बना रहा है और खाएंगा.
हाँ, हमारा गांव में दांडी सुकट म्हणजे भारी खाता है.
हाँ,
कितना भी महंगा असो तरी दांडी सुकट घेतात, कारण ते पोटाला चांगली आहे, सगळ्याला चांगली.
तुमको अच्छा लगता है दांडी सुकट खाने को?
हा.
तुमको अच्छा लगता है दांडी सुकट खाने को?
हाँ, अच्छा लगता है, बहुत अच्छा. दांडी सुकट म्हणजे अच्छा. पण मालवणी लोक गाव में गई ना तो हमारा बोलते, हमारा पाहुणे पाहुणे आहेत ना, ते बोलताय तुम्हाला मम्मी माझी जरा दांडी सुकट बना ना.
हाँ हाँ. <laughs>
आम्ही गोडी डाळ बटाटे करता, ते काही नाही त्यांच्या उपयोगाचे.
सोनाली असते इकडनं.
तुमच्या हातच्या आम दांडी सुकट खाएगी.
<laughs> अभी हम दांडी सुकट खाएगा और बाद में सो जाएगा.
दांडी सुकट ज्यादा खाता है. आणि बांगडा, बांगडा असतो ना, बांगडा, बांगडा मालूम आहे मालवणी.
हा, आधी ह्याच्यामध्ये कच नसतो ना?
नाही, कच असतात, पण ती काढणारीने, जेवण बनवणारीने ती कच काढून टाकायची.
हा हा, कशी कुठे असतो कच, दाखव जरा.
ही बघ, ही बघा, इधर कच असतं, इधर हे.
ते खायचं नसतं ना?
नाही नाही नाही, ते खराब लागत आहे. हे बघ, हे बघ, इधर कच असतात.
हा कच असतो, हा खायचा नसतो.
हा हा, ती कच का पाण्यामध्ये तळ्यामध्ये असतात ना, मग ते दगड असतात ना मोठे मोठे, मग पाण्यामध्ये दगड असतात ना नदीमध्ये किंवा तळ्यामध्ये, तर ती मेरेला जातात, तशी मेरेला पोट भरक आहे ना त्यांचा, मग ते जाऊन ती रेती खात आहेत रेतीवर.
हा हा हा, खैलो दगड असता. हा हा हा,
हे घाण गुण काय खात नाही, फक्त रेती खातात, रेती.
रेती.
घाणगुण नाही खात ती, ही दांडी घाणगुण नाही खात आहे. दुसरे मासे आहेत ना, मळ्या मासा घाण नाही खात आहे, अजिबात नाही घाण खात आहे. खवळे आहेत ना, खवळे,
हा,
खवळे आहेत ना, खवळे मासे असतात खवळे, ते सब नदीमध्ये असतात, ते खवळे नाही खात, ते घाण खातात.
बरं, चालेल. चला आता आपण दांडी सुकटचा पुढे बघूया.
हा, आपण आता दांडी सुकट बनवू.
आजी काय सांगता आणि ते.
एकदम मी लहान म्हणजे समजा नाही रे.
हा.
तर तुझ्यासारखे पोरगे सगळे बकरं कापायला गेले. बकरं कापायला आमच्या दारात आणल्याने खायसाठी बकरं इकत तुझ्यासारख्या मुलांनी भावाने आमच्या चुलत. आणि मी रानात गेलेला आम्हीला.
खडे गेले रानात?
रानात जंगलात गेला लाकडांका लाकडा जाळू ना तेव्हा गॅसी बिसी काय आहे काय आणखी कसं बोलायचा भाऊ. मला आता गॅसी बिसी काय नाही ना.
हा.
सकाळ संध्याकाळ लाकडा लाकडा जाळायची.
होय.
सगळ्यांका माहिती आहे या लोकांका, जुन्या लोकांका.
या साईडला सोनाली कापते कांदा आणि हल्ली ती बोलत नाही जास्त.
सगळं काय
ती जागा मी घेतली बोलायची. काय ग?
चाचट कशी तुम्ही
हा
काय म्हणताय?
काय बोलत नाही हल्ली?
आमचे हे आमच्या सोनालीला सर्व आवडता म्हणता बनवता आणि बनवता पण ती बनवलेला आम्ही खाता पण आवडत
बोलते.
भारी बनवता.
ना. भारी काय भारी बोलत नाही.
भारी बनवता आजी.
मग बनवता माणसाची दया येता.
हा.
माणूस शिकवता.
हा.
घालवत नाही. आज आव आणि उद्या नाही. माणूस माणसानं टिकवायला पाहिजे.
होय होय.
सगळ्यात तुझ्यासारख्या. तू कोणाला काही काय बोलतो कधी?
होय.
मग माणुसकी पाहिजे. खाण्यापिण्यात काय आहे?
आजी प्रेम द्या आणि प्रेम घ्या.
घ्या.
हा.
प्रेम द्या.
जीवनात हेच आहे काय माणसाचं जीवन हे आळवावरचं पाणी आहे.
हो. पाणी आहे वरचं पाणी.
बरोबर. काही रडली <laughs> रडली आजी. काय झालं का?
कांदा तिखट.
कांदा कापते, कापू दे.
हा.
तुला आजोबांचा एक गाणं आठवतो का?
हा, बोलला पण तर आता आठवता, नाही बोलला तर आठवत नाही.
कोणता? आजोबांचं एक आम्ही लहान असताना एक गाणं बोलायचे.
हा.
ते नाही का, आम्ही दैवाचे दैवाचे शेतकरी रे, तरी राममुखी राम हरी नाम हरी रे, धान्यांची पैर झाली लक्ष्मीना कृपा केली, दिगी बिगी गाडी हाकू
काय माहिती आहे हे लई म्हणायची.
तर आमचे आजोबा हे गाणं बोलायचे आणि ते म्हणजे लहान असताना बोलायचे, ते अजून माझ्या लक्षात आहे. आणि ते आजीला मी ते गाणं ऐकून दाखवलं कसं, बरोबर ना?
हो, बरोबर बरोबर. सगळी गाणी आहेत तुझ्याकडे त्यांची.
होय.
जुन्यातली. मला नाही आता आठवण काय होत.
आता आठवलं का पण मी बोलल्यानंतर?
आता बोलल्यानंतर आठवलं.
बरं.
नाही तर सांगला ते हय नाही त्या गाणं असला पण मी आहे.
आणि अजून आमचं चालूच आहे दांडी सुकट सोलायचं. मी आणि आजी दांडी सुकट साफ करतोय इकडे.
हो.
तर या साईडला सोनाली कांदा कापते.
आजी?
ह्या आहे ना, ह्या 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 तोंड नाही त्यांचा असा मोडलंच ना तर ही खावणार नाही, कारण यांच्या तोंडात रेती असतात खाल्लेली बारीक बारीक फुलांची, ते आपल्याला खावणार नाही, अशी साफ करून घेतली.
हा. हा. हो, माहिती आहे. तर आता हे आजी आणि मी साफ करून घेतलं आणि त्याचा जो वरचा जो असो कच आजी म्हणते तसं ते काढून घेतलं आणि बरोबर 1 तास लागला काढायला आणि साफ करायला.
हो. हो लागतात, जाडे असली काय लागत नाही ते एक तास.
काय जाडी असली का पटकन होतो, एवढी मोठी असली का.
हो.
हे बारके बारक्यांना टाइम लागतो. आजी बाई राहिलं.
काढ काढ शोधून काढ, हाताने कचकच लागतो.
बरं घेतो. होय होय. तर आता हे ना भिजूया ना पाण्यात
हा पाण्यात भिजवायची आणि धुवायची.
आणि त्यानंतर बरं ठीक आहे.
कांदो लसूण फोडणीत टाकायचा.
हा बरं ठीक आहे.
मी दांडी सुकट आता साफ टकल्या बिकल्या सगळ्या काढून घेतल्या, आता त्यांचं काय भय नाही खायला.
हा. हा. होय.
आणि हे अशी धडधड धुवायची.
हा. तर आजी आपल्याला आता साफ करण्याची पद्धत दाखवते.
हो, ही साफ करायची कशाला, त्यांनी काढल्याने ना मग अशी दर्याच्या भोवताली टाकतात ना, बारदानांवर टाकतात, मग ती बारदानावर टाकल्यावरती धुवायची लागतात साफ अशी.
हा. हा. बरं. रेती असते ना आजी आतमध्ये?
आता नाही देते, आता टकल्यात ना देती रेती असतात, ह्यांच्यात नाही देते.
बरोबर.
टकले काढून जरा भिजत ठेवायचे असतात.
नाही बोलते परी, बाबांशी बोलते, बाबांशी बोलते. नाही, बाबांशी बोलते. तर मित्रांनो बाहेर कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि आवाज भरपूर येतोय सारखा सारखा. मध्ये थोडं त्यांनी लंच ब्रेक घेतलेला म्हणून थोडासा कमी झाला आवाज आणि परत त्यांचं जेवण झालं आणि परत आवाज यायला लागला. तर आमची आजी आज दांडी सुकट बनवणार आहे.
हे बघा, दांडी सुकटी साफ करून घेतली, 2 वेळा धुतली आणि हे जास्त धुवायची लागतात.
हा. होय. हा.
आम्ही गावाला बनवला तेव्हा ती बाई बोलली दांडी सुकट मी बनवलेलं आहे आजी, ती खराब निघाली, कचकच गावली, त्या दांडी सुकटचा काय करायचा माका दाखवा. तर मग आम्ही तिकडे आणली गावाला दांडी सुकट आमच्याकडे होती, तिका दाखवला, तिनं उत्तर दिला, मस्त हो आजी, मस्त आजी झाली दांडी सुकट, आम्ही कधी खात नाही.
तर आजीने आज मस्त साफ करून घेतली 2 वेळा म्हणते ती.
साफ करून घेतली. हा
आणि काय काय साहित्य घेतलं दांडी सुकटसाठी?
हे दांडी सुकटसाठी आता हे लसूण घेतली आहे, ते आता लसूण आधी टाकायची.
कांदा लाल होऊ दे ना आधी.
काय?
कांदा लाल व्हायला पाहिजे ना?
हो, जरा लाल होतोय ना.
होय.
त्याच्यात पाणी नाही जास्त टाकू आहे.
होय.
त्याच्यामध्ये टाकली, ती अशी भाजून घ्यायची आणि नंतर या ती दांडी सुकट टाकायची होती त्या भाजल्यानंतर, कारण दांडी सुकट टाकले त्याच्या अंगात पाणी असतं ना धुतलेला, मग भाजप कमी होता, पण भाजली पाहिजे चांगली, हिरवच पान असतं ना.
हा. हा. बरं. हा.
त्याच्यामध्ये कोकम टाकायचा.
होय. तरी जाऊया ना आजी डोंबिवलीला.
जाऊया ना, जाऊया ना डोंबिवलीला मुलीकडे माझ्या.
कोणाकडे? मस्ती करूया ना सगळ्यांबरोबर.
हा.
लावलेलास काय फोन तिला?
नाही, फोन नाही माझ्याकडे, सोनाली कधीतरी लावेल.
सांगितलंच नाही काय ग आजी? सोनालीच्या फोनवरून सांगितलंच नाही आम्ही येतोय म्हणून रविवारी?
नाही नाही, असं सांगत नाही.
सांगूया नंतर मग. हा का सरप्राईज देऊया अचानक भयानक जाऊन?
हा, नाही. नको, तसला नको.
बर. झाला ना आजी आता लाल?
चालेल.
तर आता तिने कोलंबी <laughs> दांडी सुकट.
हे बघा, कोलंबी टाकली. नाही, दांडी सुकट, दांडी सुकट खूप
तर आता आपल्या आजीने दांडी सुकट टाकले. भारी वाटते ना दांडी?
भारी नाही साफ करतो.
तर तेलामध्ये आजी मस्त दांडी भाजून घेते.
हो,
असं का ग आजी, भाजून घेत का?
त्याच्या अंगात हिरवस असता ना, मग हिरवस पण मोडला पाहिजे ना खाताना, खाताना मग हिरवस लागता नाही ना.
हा. बरं. बरं बरं. तर आता ती टाकते टोमॅटो.
तेवढे नको होते तांबाट
आवाज लय येतोय ना बाहेर ना,
त्या काहीतरी.
वैताग दिला मी.
हा.
तर आता आजीने टाकते मसाला. तर आता आजीने टाकले अर्धा चमचा हळद. तर आता आजीने अर्धा पेला पाणी टाकले. तर आजीने कोकम टाकले जरा आमट्यासाठी.
आंबट लागतं आम्हाला.
होय, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 काहीतरी आहेत.
मीठ टाकू.
तर चवीप्रमाणे मीठ टाकते आजी.
तर मित्रांनो, दांडी सुकट 95% आजी झालं ना?
हो.
हा, थोडं
आता सर्वच झालं, आता पाणी जरा सुकला का झालं.
पाणी जरा सुकलं का आजी म्हणते जेवायला बसूया.
हा हो, आणि तांबाटे घातलं काय पाणी सुटतं असं आहे.
असं आहे का? बरं बरं.
अशी ताट नाही राहत, अशी सुकता सुकाक टाइम लागता हा हा, नाही तर अशीच बनवली आपण तर काय नाही लागत, पटकन सुकतात.
काय थोडंसं टाइम लागेल आणखी. बरं,
बघ
काय आलं असायला आजी?
बघ म्हणते
<laughs>
काय नाही
का आला?
काय नाही, खाऊन बघा तुम्ही,
आवडतं ना सगळ्यांका?
आवडता लय
तुझ्या हातचा म्हणजे जरा निराळा जा.
वेगळा. त्या गावाला बनवता सांगायचे आजीला बनवायला सांगा, आजीला बनवायला सांगा. तो काय झाला माहिती आहे कसा बनवायला मी शिकलोय का?
हा बरं.
लहानपणापासून आम्ही जेवण करायचे, ते आमच्या भावांना, चुलत्यांना, वडिलांना माझा लय त्यांना आवडायचा, म्हणजे जरा डोका माझा जास्त जेवणाचा.
होय होय.
त्या एक दिवशी काय आला, जेवण बनवताना एक दिवशी दांडी सुकट घेऊन ये, दांडी सुकट आपण दाखवूया. त्यांनी चांगला मस्त मला उत्तर दिला होता त्या लोकांनी, खाल्ल्याने बघल्याने त्यांनी. आमच्या घरी आले तरी सांगायचे आमका दांडी सुकट बनवून ठेवा.
बरं बरं.
हे आता बघूया काय उत्तर देतं.
परी कुठे गेलेली? कुठे गेलेली? आईकडे गेलेली? आया आया बरोबर, आया बरोबर खेळत होती.
केस केस कापून घे. हो असे नको
काय ग परी, आया बरोबर खेळत होती?
नको रे बाबा नको,
तर तब्येत डाऊन आहे.
काय
झोप येते परीला.
काय ते काय?
माझा आहे अहो, माझा
परी कासव दादा कसा झोपतो?
हे माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
कासव दादा झोपतो कसा? कुठे आहे? काय बोलते?
चल बघ.
बघ झालं आमचं आजीने बनवलेलं दांडी सुकट.
हो हो, जेवा आता, जेवा कसं
चला आता जेवूया ना. काय बोलते का आजी?
नाही, चप्पल पाहिजे.
जेवा, जेवूया.
बबू पाहिजे तुला.
अच्छा, बाबू पाहिजे.
एलिफंटा.
हा पाहिजे एलिफंटा,
चल बघ मीठ लागला काय
अजून काय पाहिजे? अजून पाहिजे. काय पाहिजे?
एलिफंटा पाहिजे तुझे आहे ना. याला झोपव, याला झोपव. बुबू बुबू पाहिजे.
अजून कोण? आता बुबू पण आहे तिथे.
मला त्याचा तुझ्या काय.
खास आजीला सांगितलं की कांदा जास्त टाक, कारण चटणी भारी लागते.
कांदा सगळा घातला.
दांडी सुकट एक नंबर झाली आणि आम्हाला म्हणजे आम्हाला सगळ्यांना आंबट पण जरा जास्त लागतो म्हणून एक नंबर झाली दांडी सुकट. तुम्ही जेवायला बोलवा आजी, तुम्ही पण जेवायला या.
जेवायला या, मस्त झाली म्हणताय माझा नातू, मला हुशारकी भेटली. आता कशी तरी आपली शिजवल्याची म्हणता मस्त झाली.
तर मित्रांनो आता जेवण झालं आमच्या दोघांचं.
हो जेवला आता.
दांडी सुकट तर एक नंबरच झालेला.
हो
आणि आजी करते म्हणजे काय पण करू दे भारीच करते. ते तळलेला भात तिच्या हातचा करून दाखवायचं.
हो का
तळलेला भात कधी करणार आहे तो पण ते कालचा शेळ्याचा भात राहतो रात्रीचा, सकाळी ती फ्राय करते बटाटा कांदा बिंदा टाकून, ते पण भारी करते. बरेच दिवस तिच्या हाताचं खाल्लं नाही मी, बघूया आता ती कधी म्हणजे खाऊ घालते. तर असंच बोललो आता जरा कंटाळा आलेला, दुपारी झोप बीप काय येत नाही, तर मी आणि आजी जरा बाहेरच बसलेलो. तर मित्रांनो
काय काय सांगा मित्र,
तर असा हां
कर कर बोलले तर केले साधा मानाचा. तुमच्या मनात दिला तर उत्तर मला द्या, दुसऱ्या टायमात चांगला अजून करून घेतली.
हां बरं बरं देतील उत्तर देतील.
हा हो
तर मित्रांनो असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे हो
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care.
होय होय टाटा बाय
अभी हम आता है,
अभियान आता
बाय बाय.
Bye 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 bye.
<laughs>